नमस्कार. भूमी आणि आकाशला गायकवाड सरांचा फोन आलेला असतो. आकाश म्हणत असतो, बोला गायकवाड सर. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, आकाश महाजन, मला तुम्हाला भेटायचं आहे. त्यावर आकाश महाजन म्हणत असतात, या ना मग घरी या, का मी येऊ बाहेर? त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, तुमच्या घरी नको, कारण मला तिथे सेफ वाटत नाही आहे. आपलं बोलणं नक्कीच कोणतरी ऐकल आणि मला तुम्हाला सुमडीमध्ये कोंबडी करून सांगायचं आहे. त्यापेक्षा मी तुम्हाला मेसेज करतो पत्ता, तुम्ही तिथे पोहोचा. आणि लगेचच आता आकाश हो असं म्हणतो आणि अशातच आता आकाशने फोन ठेवलेला असतो. भूमी लगेचच म्हणत असते, काय झालं आकाश, काय म्हणत होते गायकवाड सर? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी, गायकवाड सरांना बहुतेक आपल्याला महत्त्वाचा क्लू द्यायचा असेल, त्यामुळेच ते आपल्याला भेटायला बोलवत आहेत आणि त्यांनी सपशेली घरात बोलण्यास नकार दिला आहे. त्यांना असं वाटतंय आपल्या या घरामध्ये नक्कीच आपल्या विरोधात कोणतरी असावं असं चित्र त्यांना दिसतंय. त्यावर भूमी लगेचच काही बोलणार तेवढ्यात आता आकाशच्या मोबाईलवर तो मेसेज आलेला असतो आणि तो पत्ता पाहून आकाश म्हणत असतो, भूमी, हे तर वेगळंच हॉटेल आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश, नक्कीच सुरक्षेच्या दृष्टीने गायकवाड सरांनी आपल्याला तिथे बोलवलेलं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, चला मग निघूया. आणि मग आकाश आणि भूमी गायकवाड सरांना भेटायला तिथून थेट त्या हॉटेलच्या दिशेने रवाना झालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता पौर्णिमा ही आपल्या बेडरूममध्ये असते आणि लगेचच आता तिथे रागिणी आलेली असते. रागिणी म्हणत असते, भवाने, तू काय करते इकडे बसून? तुला गोष्ट किती वेळा सांगितली आहे? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, काय झालंय, अशा पद्धतीने का बोलताय तुम्ही माझ्याशी? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सांगितलेलं काम जर तू पूर्ण करणार नसशील ना तर मात्र मला तुझी गरज नाहीये. मी आत्ताच्या आत्ता तुला या घरातून हाकलून देईन. जरी तू माझ्या मुलाची सून असलीस ना तरी मला काही फरक पडत नाही. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, असं काय करताय, तुम्ही सांगाल ते काम करायला तयार आहे मी, अहो थोडा अवधी तर द्या मला. त्यावर आता रागिणी म्हणत असते, विसरलीस का तू? तुला फक्त मी 24 तासाची मुदत दिली होती. त्या 24 तासामध्ये तू मला काही बातमी देणं बंधनकारक होतं, पण तू काही बातमी दिलीस का मला? त्यावर आता थेट पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, पण तुम्ही मला काय सांगितलं होतं, त्या भूमी आणि आकाशवर बारीक लक्ष ठेवायला ना? अहो ठेवलं ना लक्ष, पण मी सांगते तुम्हाला नीट ऐका, त्यांच्यामध्ये असं काहीच बोलणं झालेलं नाहीये ज्या बोलण्याचा तुम्हाला काही उपयोग होईल. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, तुला दाखवते मी आता. आणि अशातच रागिणीने बाजूलाच पडलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने पौर्णिमाच्या पायावर एक ठेवून दिलेली असते. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, ओ आई, काय करताय, वेड लागले का तुम्हाला? ओ लागतंय ते मला. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, मगाशी त्या आकाशला कोणाचा तरी कॉल आला होता आणि त्या कॉलवर बोलता बोलता दोघंही थेट घरातून बाहेर पडले आहेत. नक्कीच हे कोणाला तरी भेटायला गेले आहेत. आता मला सांग, नक्की ते कोणाला भेटायला गेले, कसं शोधायचं मी? यांनी जर आपल्या विरोधात काही षडयंत्र रचलं तर मात्र आपलं काही खरं नाही. लक्षात ठेव, मी एकटी अडकणार नाहीये, मी तुला सोबत घेऊन अडकीन. त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते, अहो आई असं काही करू नका प्लीज. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो ना, मग डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायचं त्या भूमी आणि आकाशवर. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, हो यापुढे त्यांच्यावर मी बारीक लक्ष ठेवीन. इकडे आपण पाहतोय आता थेट गायकवाड सरांना भेटायला आकाश आणि पौर्णिमाच्या विरोधातील भूमी आलेली असते. गायकवाड सर म्हणत असतात, मिस्टर आकाश, मला तुम्हाला असं काही सांगायचं आहे ना, त्यामार्फत तुमच्या लक्षात येईल की तुमच्याच घरामध्ये तुमच्याच विरोधात जाणारी एक व्यक्ती आहे, ती म्हणजे रागिणी पटवर्धन हे 100% आहे. पण तिच्याही पेक्षा एक हटके म्हणजे पौर्णिमा, जी अभिजितची बायको आहे. त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, गायकवाड सर, पण तुम्हाला असं का वाटतंय की पौर्णिमा आमच्या विरोधात जाईल? त्यावर लगेचच आता पौर्णिमाला रागिणीची फूस असणार आहे असं गायकवाड सर म्हणतात. आणि अशातच आता थेट भूमी म्हणत असते, गायकवाड सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, असं असू शकतं. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, हा घ्या, हा ब्लूटूथ मायक्रोफोन आहे. हा ब्लूटूथ मायक्रोफोन तुम्ही पौर्णिमाच्या बेडरूममध्ये आणि पौर्णिमा जिथे येथे असं असेल तिकडे लावून ठेवा. तिचं बोलणं मलाही ऐकायला येईल आणि एका डिव्हाइसच्या माध्यमातून तुम्हालाही ऐकायला येईल आणि ते सगळं रेकॉर्ड होईल. म्हणजे येत्या 24 तासामध्ये तिच्याकडनं काय हालचाल होत आहेत हे आपल्याला स्पष्टपणे कळेल. आणि तिचा कॉन्टॅक्ट जर जास्त रागिणीशी असेल तर आपल्याला हेही कळेल की रागिणी आणि पौर्णिमामध्ये काय बोलणं चाललंय. आणि अशातच आता आकाश आणि फायनली भूमीने गायकवाड सरांना thank you म्हणत तिथून काढता पाय घेतलेला असतो. आणि आता घरी आलेल्या दोघांना पाहून पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, नशीब आले हे दोघं. त्यावर लगेचच आपण पाहतोय पौर्णिमाने रागिणीला खबर दिलेली असते की दोन माकडं आली म्हणून. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, माकडीन तर तू आहेस, आता बारीक लक्ष ठेवायचं काम कर, नाहीतर तुझा पत्ता कट केलाच म्हणून समज. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता ठरल्याप्रमाणे पौर्णिमा दोघांवर लक्ष ठेवून असते, पण शेवटी पौर्णिमाच्या नकळतच आता भूमीने ते डिव्हाइस 2-3 ठिकाणी लावून ठेवलेलं असतं. आणि पौर्णिमा नंतर रात्री रागिणीशी बोलताना सगळं काही रेकॉर्डिंग आता भूमी आणि गायकवाड सरांपर्यंत पोहोचलेलं असतं. त्याच माध्यमातून कोर्टामध्ये आता सगळ्यांसमोर रागिणीनेच बाळ पळवलं आहे हे आता त्या पौर्णिमाच्याच तोंडातून आता शेवटी भूमीने वधवून घेतलेलं असतं. आणि भूमीने असं म्हटलेलं असतं, जर तू इथे पलटी खाल्लीस तर लक्षात ठेव, तुला त्या घरातून धक्के मारून मी बाहेर काढीन, कारण ते घर माझ्या नवऱ्याचं आहे आणि तुझी सासू म्हणजे रागिणी त्या घरात आश्रित आहे. त्या नात्याने त्या घरात तुझं काही हक्क नाही आहे. जर तुला पुढे जाऊन तुझं उज्ज्वल भविष्य हवं असेल ना तर लक्षात ठेव, माझ्याशी मिळकत फाळकत ठेव.
त्यावर मात्र पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, अगदी बरोबर बोलते ही भूमी. जर या भूमीला नडले तर कायमस्वरूपी आयुष्यात रडले, त्यापेक्षा मी त्या रागिणीलाच नडते आणि या रागिणीला फाडून भूमीला साथ देऊन सगळं काही नीट करते. आणि अशातच आता आकाशच्या समोरच पौर्णिमाने हात जोडत म्हटलेलं असतं, आकाश भाऊजी माफ करा, खरंच तुमची क्षितिजा ही आता अमोलीकडे आहे आणि अमोलीकडे जी क्षितिजा आहे तीच या रागिणीने हॉस्पिटलमध्ये पळून त्या मंदिराच्या पायरीवर नेऊन ठेवलं होतं. त्यावर रागिणी तिथे ओरडते आणि म्हणत असते, ए भवाने, काय खोटं बोलतेस तू, हे उगाच अडकवतेस का मला? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, ए म्हातारे रागिणी पटवर्धन, घाबरत नाही तुला मी. तुला काय वाटलं तुला घाबरीन मी? लक्षात ठेव, तुझी केलेली कर्म आहेत ना आता सगळ्यांसमोर मी एक एक करून वाचणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रागिणीच्या विरोधात शेवटी या पौर्णिमाने 1 to 1 सगळं काही सांगितल्यावर रागिणीला तर कडक शिक्षा झालेली असते आणि थेट आता पौर्णिमाने जज साहेबांसमोर विनंती करत म्हटलेलं असतं, अमोलीकडे असलेलं बाळ भूमीला देण्यात यावं. आणि अशातच आता अमोली आणि पारितोषने क्षितिजावर शेवटचं मनापासून प्रेम करत शेवटी भूमीच्या हातात ते बाळ दिलेलं असतं. आणि लगेचच अमोली म्हणत असते, भूमी एकच गोष्ट लक्षात ठेव, जन्मदाती आई तर तिची आहेस तू, पण मीही तिची आई आहे. त्यावर भूमी म्हणत असते, हो मी ते कधीच नाकारू शकत नाही, माझ्या बाळाला काही दिवस का होईना पण तू आईचं प्रेम दिलं आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमीच्या समोरच असलेली अमोली खूपच खुश झालेली असते आणि लगेचच आता ती म्हणत असते, चला तर आम्ही येतो, असं म्हणत आता पारितोष आणि अमोली तिथून निघून गेलेले असतात आणि रागिणीची रवानगी कायमस्वरूपी आता पोलीस स्टेशनच्या तुरुंगामध्ये झालेली असते. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.